हा जो शेड नाव बनेला आहे शंभर बाय चाळीसचा आहे. मला जावं त्यांनी पंडित डेअरी फार्मवर, तिथं एकदम चांगल्या ब्रीडच्या म्हशी आपल्याला मिळतात.
हं. हं. बर.
सात लिटर दूध तिला.
सात लिटर दूध. किती वेळ वेताची?
हो हो, तिसऱ्या चौथ्या मी प्रत्येक म्हैस तीन चार व्याताचीच घेतली, जादा वर घेतलीच नाही. मी हरियाणावरून म्हशी आणल्या करणार पंडित डेअरी फार्मवर.
बर बर. मग कसा आहे त्यांचा व्यवहार वगैरे कसा आहे?
त्याचा एकदम चांगला व्यवहार आहे, चांगला व्यवहार आहे.
बर
म्हणजे जर आपण हजार रुपये जर म्हशीला खर्च केला, त्याच्या मागं म्हैस मी एक लाखापासून तर एक चाळीसपर्यंत घेतली जनतेत.
बर. हं. एक लाख चाळीस हजारापर्यंत.
हा, जनतेत सात लिटर दुधाची म्हैस.
बर.
परत त्यांची कार आपल्याला पूर्ण म्हशी आपल्याजवळ बुक होत नाही तर ती आपल्या घर घर घेऊन फिरतात.
हं.
शेळ्या याच्यात एकूण पंधरा आणि एकूण पंधरा म्हणजे तीस म्हशी बसलेल्या आहे याच्यात.
हां.
कारण आम्ही ढेपी करता कुट्टी करता बाहेर दोन टप्पे सोडलेले त्याचे.
मंडळी नमस्कार. तर मंडळी, आज आपण थोरे साहेबांच्या फार्मवरती आलेलो आहे, डेअरी फार्मवरती आलेलो आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, म्हैस_पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर म्हैस_पालन करत असताना आपल्याला कशा प्रकारे म्हैस पालनाची सुरुवात करायची आहे, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मंडळी, मी आज थोरे साहेबांच्या या ठिकाणी गोठ्यावरती आलेलो आहे. पहिल्यांदा आपण त्यांची ओळख आणि आपले जे काही प्रश्न आहेत ते आपण त्यांना विचारणार आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
तर तुमची संपूर्ण ओळख आपल्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव भास्कर जनार्दन थोरे, मुक्काम आप्पेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
थोरे साहेब, पहिला आणि महत्त्वाचा असा तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे की मग आता आपल्या गोठ्यामध्ये एकूण म्हशी किती आहेत आणि दूध किती लिटर जाते आपलं?
माझ्या गोठ्यात एकशे पाच म्हशी, माझं एकशे साठ पासष्ट सत्तर ऐंशीपर्यंत दूध जात एका टायमात.
बर बर. मग आता आणखीन सगळ्यात महत्त्वाचा आता असा प्रश्न की तुम्ही तुम्ही म्हैस_पालन हा व्यवसाय किती वर्षांपासून सुरू केला?
मी तीन वर्षे झाली मला सुरू करून.
बर. आणि मग कसं काय, म्हणजे व्यवसाय सुरू करत असताना अगोदर तुमच्याकडे काय काय म्हशी होत्या का, काय काय सांगाल?
माझ्याकडे पहिल्या तीन तीन चार म्हशी होत्या पहिल्या, नंतर तीनच्या चार केल्या, चारच्या पाच, नंतर एक गाडी आणली, असं हळूहळू त्याच्यावरच वाढत गेलो.
बर. हं. बर बर बर. आता आणखीन असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मग हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या का, किंवा ह्या व्यवसायाबद्दल तुमचा जो अनुभव आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अडचणी तर फार येत्या त्याच्यात, माणसाचा प्रॉब्लेम येतो, चाऱ्याचा प्रॉब्लेम येतो, पण वजे वजे सॉल्व करावा लागतो ते.
बर बर. करत राहायचं.
हो, करत राहा.
बर. मग आता आणखीन असा प्रश्न आहे की आता आपल्या गोठ्यावरती चाऱ्याचं कसं नियोजन आहे, कोणकोणता चारा असतोय?
माझ्याकडं मकाचा चारा आहे, मुरघास, गिन्नी गवत आहे, ऊस आहे, जेवरीचा कडबा आहे, गव्हाचा भुस्सा आहे.
बर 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 बर. आणि मग ह्यांचं जे दिनक्रम आहे म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा कसा आहे?
मी सकाळी रात्री तीन वाजता उठते माणसं पहाटे तीन वाजता एक वैरण टाकली का परत तीन वाजता तिसरा पारच्या तीन वाजता दोन दोन दोनच होत, दोन टाईम, दोन टाईमच दहा.
बर. हं. बर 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 म्हणजे दोन टाइमच होय आणि धार पण दोन टाइम. बर. आता आणखीन याच्या पुढचा असा प्रश्न आहे की मग आता हे जे आपलं एकूण जे दूध आहे हे तुम्ही कुठे घालता किंवा कसं, त्याबद्दल काय सांगाल?
आपली स्वतःची डेअरी आहे एम I D सीमध्ये डेअरी टाकलेली आहे.
बर बर म्हणजे आपली स्वतःचीच डेअरी आहे.
हा स्वतः स्वतःची डेअरी टाकली.
आणि मग हा व्यवसाय म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला जर सुरू करायचा असेल तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की बाबा कसा करायला पाहिजे हा व्यवसाय सुरू?
एकदम असं जादा करायला नको, दोन तीन म्हशीपासून सुरुवात करायची थोडी थोडी.
बर बर. आणि ज्यादा केला तर?
नाही जादा केलं तर माणसाचा प्रॉब्लेम येतो, चाऱ्याचा होतो, एवढं हँडल होत नाही नवीन नवीन.
बरं बरं बर. मग आपलं छोट्यापासूनच.
हां दम्मा दम्माना.
बर. आता मग आणखीन असा प्रश्न दुसरा महत्वाचा की जर म्हशी आता ह्या ज्या संपूर्ण तुमच्या म्हशी आहेत ह्या तुम्ही कुठून घेतल्यात आणि कशा तुम्हाला भेटल्या?
हो. मी हरियाणावरून म्हशी आणल्या, करनालहून, पंडित dairy_farm.
बर बर. मग कसा आहे त्यांचा व्यवहार वगैरे कसा आहे?
त्याचा एकदम चांगला व्यवहार आहे, चांगला व्यवहार आहे.
बर
आपल्या संग ते माणसं घरी पाठवतात, तिकडं घर घर घेऊन यावर चांगला करतात, फ्रॉड काहीच नाही त्यांचं.
हं. बर. मग तुम्ही कसं त्यांच्याशी कनेक्ट झालात?
ते आमच्या मुलाचा एक मित्र आहे डॉक्टर या टेंबापुरीचा, त्यांच्याबरोबर ते एक वेळेस गेले, मग त्यांच्या संगच कनेक्ट झालो आम्ही.
हं. बर. हं. बर बर. मग तुम्हाला कसे माणसं वाटते, ते योग्य आहेत का?
एकदम योग्य माणसं आहे, एकदम चांगले.
बरं बरं. जर कुणाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांनी काय कसं ज-
आवश्यक जावं dairy_farm, Pandit dairy_farm. मी दिल्लीला गेलो, दिल्लीहून ते कार पाठवतात, आपण त्यांच्या कारमध्ये जायचं, त्यांची रूम राहते राहायला, ए सी रूम आहे चांगली मस्त जबरदस्त, खाया प्यायची व्यवस्था भरपूर आहे.
हं. बर. हं. बर बर.
परत त्यांची कार आपल्याला पूर्ण म्हशी आपल्याजवळ बुक होत नाही तोवर ते आपल्या घर घर घेऊन फिरतात.
हं. बर. म्हणजे म्हशी एकदम तिथं जाऊन खरेदी करता का गावोगावी जाऊन?
गावगाव गावगाव खरी करतो आम्ही,
बर. कसं राहतो तिथला व्यवहार म्हणजे कसं?
एकदम चांगला. आपण जर म्हणलं आपल्याला ही एक लाखातच घ्यायची, ते एक लाखामध्येच बसून देते म्हैस.
हं. बर.
हां नाही नाही नाही, फ्रॉड नाही, बलजबरीपणा नाही, काही नाही.
म्हणजे अशी कुठली काही बळजबरी नाही. बर. मग आता आणखीन महत्वाचं की कितीपासून कितीपासून ते कितीपर्यंत तुम्ही म्हशी घेतल्यात, म्हणजे कमीत कमी कितीची आणि जास्तीत जास्त किती म्हशी?
हां एक म्हैस मी एक लाखापासून तर एक चाळीसपर्यंत घेतली जंदेल.
हं. एक लाख चाळीस हजारापर्यंत.
हां जंदेल सात लिटर दुधाची म्हैस शे एक लाख चाळीस हजारापर्यंत.
सात लिटर दुधाची. बर. मग तुम्ही कसं धारा किती टाइम चेक केल्या कसं?
तीन चार टाईम धारा चेक करून घेतले.
बर. आणि किती दिवसात तुम्ही किती लॉट खरेदी केला?
हां तीन टाईम. मी दहा म्हशीला कमीत कमी आपल्याला सहा ते सात दिवस लागते.
दहा म्हशी खरेदी करायला.
हा हा सात दिवस लागते.
बरं. आणि कि किती तुम्ही म्हशी आणल्या टोटल एकदम?
मी ह्यावेळेस वीस म्हशी आणल्या, दोन गाड्या.
बरं. आणि याच्या अगोदर?
याच्यावर तीन गाड्या आणली, ती चाळीस म्हशी.
बरं, त्यांच्याकडूनच.
हा त्यांच्या तिथं गेलो, मुक्कामाला राहिलो, सकाळी उठलो, त्यांनी कार काढली, आम्ही कारमध्ये बसलो, गेलो एका खेड्यामध्ये.
हां. हं. हं.
एक खेडे खेडेगाव आहे ते, थोडे थोडे लहान लहान गाव आहे, तिथं गेलो आम्ही, म्हशी बघितल्या, तिथं होत्या तीस एक म्हशी होत्या, त्याच्यातून आम्ही दोन म्हशी निवडल्या चांगल्या.
बर बर बर. हं, हं.
त्यांचा सौदा केला मी.
हं, हं.
सात सात लिटर देणाऱ्या म्हशी होत्या, आम्ही त्या एक लाख चाळीस चाळीस हजाराला घेतल्या. ह्या दोन म्हशी त्या, ह्या दोन नंबर दोन तीन, हां एक लाख चाळीस चाळीस हजार रुपयाला घेतल्या.
बर. हं, हं.
मी आम्ही जी किंमत सांगितली त्याच किंमतमध्ये फक्त हजार दोन हजारचं इकडं तिकडं होतं, त्याच किंमतमध्ये ते घेऊन देते.
बर. हं. बर बर बर. आणि किती दुधाची क्षमता त्यांची किती आहे?
तिकडं सात लिटर दूध दिलं, इकडं पण सात लिटर देते.
बर, म्हणजे आता आणखीन सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा की आता काही लोक असे म्हणतात की तिकडे जास्त म्हशी दूध देतात आणि इथं आले की कमी देतात, हे असं काय तुम्हाला जाणवलं का?
हाय मला जाणवलं ते, कारण तिकडच्या पाण्याचा आणि इकडच्या पाण्याचा लय मोठा फरक आहे.
हं. हं.
ते पाणी एकदम चांगलं आहे पिण्याकरता.
बर बर बर.
जर इथं अर्धा लिटर जर पाणी पित असली म्हैस, तिकडं एक लिटर पाणी पिते.
हं. बर
या दुधामुळं आपल्याकडे एक लिटर कमी देतीच म्हैस, कोणतीही म्हैस राहू, एक लिटर दुधाचा फरक आपल्याकडे पडतो.
बर बर. म्हणजे तिथं जर सात लिटर दिलं तर इथं
हो, तर एक लिटरचा फरक पडतो, सहा लिटर इकडं देते.
म्हणजे सहाच लिटर तिथं देणार.
हा हा ते पाण्याचा फरक येतो, पाण्याचा फरक आहे, एकदम चांगला पाणी.
बरं बरं. आ बरं बरं, पाण्यामुळं फरक आहे तो. बर बर बर. आल्यानंतर आल्या आल्या म्हशी इथं कसं म्हणजे आपण कसं करतो त्याला?
त्यांनी आमच्या संघ माणूस पाठवते गाडी संघ, तो माणूस आप हप्ताभर इथं राहतो.
बर बर
तर थोडं अशक्तपणा त्यांचं अशक्तपणा येतं म्हशीला, तर मग डॉक्टरकडून सलाईन लावून कॅल्शियम चढवून हप्ता त्या राईट होत्या म्हशी.
बर बर. हं. बर
तर दुधाला एक कमी पडते इकडं आल्यानंतर. प्रवासात बी परेशानी होती आणि इथं बी कमी पडते म्हशी दुधाला.
बर बर
दम्मा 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 मला पंधरा दिवस लागले माझ्या म्हशी लाईनवर यायला. तर हप्ताभर त्यांचा माणूस राहिला, माणसाच्या हातावर आणून दिल्या म्हशी, गेला मग ते.
बर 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 बर. मग आता हरियाणातून म्हशी खरेदी करणं हे योग्य आहे का, काय वाटतं तुम्हाला?
योग्य आहे, योग्य आहे, योग्य आहे.
हां.
कारण ब्रीड एकदम चांगली आहे तिथं, ब्रीड एकदम चांगली आहे, म्हणजे नसल एकदम जबरदस्त आहे ती, आणि दूध बी चांगली देते, बिमार पडत नाही, काही नाही काही नाही.
बर. हं, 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 हं. बर.
फक्त गव्हाचा भुस्सा आहे आणि ज्वारीचं कडू राहतं, थोडं थोडं प्रमाणात राहतं एकदम, फक्त हेच खाद्य आहे तिकडं, दुसरं काही खाद्य नाही आहे.
हं, हं, हं. बर बर. हं, हं.
आणि आपल्याकडं परत जास्त खाद्य आहे, पण पाण्यामुळंच म्हशी जादा दूध द्यायच्या तिकडं.
बर बर बर.
पाण्याचं पाणी चांगलं आहे, हा एकदम चांगलं पाणी.
म्हणजे पाणी तिथलं चांगलं आहे. बर.
हा म्हैस_पालन व्यवसाय एकदम चांगला आहे, प्रत्येकाने करावा हा व्यवसाय, कारण आपल्याला शेण आपल्या शेतीला कामं येतं, परत दोन माणसाचे पोटं भरले जाते आणि आपल्याला फक्त दोन तीन टक्के पैसे राहते, तेवढं आपल्याला भरपूर झालं.
हं, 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 हं,
हे काही पूर्ण पैसे राहत नाही, खर्च आहे त्याला, ऊसाला लागते, गिन्नी गवताला लागते, ढेपीला लागते, फक्त थोडे पैसे राहते.
हं, हं.
म्हणजे जर आपण हजार रुपये जर म्हशीला खर्च केला त्याच्या मागं तीनशे चारशे रुपयेच राहते, जास्त काही अपेक्षा करायची नाही त्याच्यात.
बर बर बर.
खर्च ढेपीला लागतो, गिन्नी गवताला लागतो, मुरघासला लागतो, खर्च भरपूर आहे याच्यात.
अ, तर हा जो व्यवसाय आहे हा कशा प्रकारे परवडतो, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
त्याच्यात माझ्याकडं मी स्वतः डेअरी निर्माण केलेली आहे, ओमकार dairy_farm म्हणून एम I D सीमध्ये.
बर बर.
तर आपण जे दूध नेतो ते योग्य दरात विकले जातं म्हणून आपल्याला परवडतं.
हं, बर, म्हणजे स्वतःची डेअरी आहे.
स्वतःची डेअरी आपली, तिथं जाऊन योग्य दरात विकतो आम्ही, म्हणून आम्हाला परतले.
हम्म, हम्म,
असं दुसरीकडे दिल्यावर तो टायमावर पैसे देत नाही, हे पाणी टाकलं, फॅट कमी आला, असे लोकं करते.
हम्म. बर, म्हणजे स्वतःच मार्केट.
त्यामुळं आपण स्वतःची डेअरी टाकली, स्वतःचंच मार्केट केलं आपण.
बरोबर आहे. आणखीन एक आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जर एखाद्या शेतकऱ्याला जर म्हैस_पालन जर सुरू करायचं असेल नवीन शेतकऱ्याला, तर तुम्ही काय संदेश द्याल, कसा चालू करायला पाहिजे त्यांनी व्यवसाय?
हां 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 त्यांनी फक्त आपल्या कामात नियोजन चांगलं ठेवलं पाहिजे, खर्चावर निय नियंत्रण केलं पाहिजे आणि योग्य दरातच दूध विकले गेलं पाहिजे स्वतःच्या तिथं जाऊन सनी त्याला एकदम परवडून.
हम्म. हम्म. तर नवीन शेतकऱ्याला जर म्हैस जर खरेदी करायची असेल तर त्यांनी कशा प्रकारे केले पाहिजे आणि कुठे गेले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
जर नवीन चांगली ब्रीड जर घ्यायची असली तर कर्नाला जा, हरियाणाला जावं त्यांनी, पंडित डेअरी फार्मवर, तिथं एकदम चांगल्या ब्रीडच्या म्हशी आपल्याला मिळतात.
हम्म. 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 बर.
प्रत्येकानं तिथंच जाऊन म्हैस घेणं योग्य आहे, एकदम चांगल्या म्हशी मिळतील.
हम्म, हम्म, हम्म. बर.
पण माणसं एकदम चांगले आहे, चार पाच भाऊ येते, एकदम आपल्या संग व्यवहार बी चांगला आहे त्यांचा.
हम्म.
ते घर घर जाऊन म्हशी आपल्याला घेऊन देतात, घरी आणून देतात, चांगले एकदम माणसं चांगले आहे. नाही नाही फसवाफसवीचा काही विषय नाही त्यांचा, फसवाफसवीचा लगेच विषय नाही.
हम्म, हम्म.
आपल्याला जेवण बी घालते भरपूर मस्त पद्धतशीर, फसवाफसवी नाही आहे त्यांची.
बर. थोरे साहेब, मला याच्या पुढचं सांगा, ही म्हैस तुम्ही किती किमतीत घेतली आणि किती लिटर दूध देते?
ही दुसरी ब्या दुसऱ्या व्यताची म्हैस आहे, मी एक लाख चाळीस हजारला विकत आणलेली हरियाणाहून.
बर बर. किती लिटर दूध देते ही?
ही देती साडेसहा लिटर, सात लिटरपर्यंत दूध देते. हे आपल्या सात सात लिटरच्या म्हशी आहे, ही सात लिटर दूध देते.
बर, पुढच्या म्हशीबद्दल. बर बर. वेताची?
ही तिसऱ्या व्यताची आहे, हां ही पण तिसऱ्याच व्यताची आहे,
बर, ही सांगा. बर बर. किती लिटर दूध आहे हिचं?
ही सात लिटर दूध आहे.
बर, पुढच्या म्हशीचं, ह्या म्हशीच सांगा.
ही एक लाख चाळीस हजाराची म्हशी, सात लिटर दूध तिला.
बर, सात लिटर दूध. किती वेताची?
हो हो तिसऱ्या चौथ्या. मी प्रत्येक म्हैस तीन चार व्यताचीच घेतली, जादा वर घेतलीच नाही.
बर,
ही एक आहे,
पुढच्या सांगा.
हां तीन तीन चार चार झोप्याच्या म्हशी आहे. ही एक लाख तीस हजाराची आहे,
बर बर. आणि किती लिटर दुधाची क्षमता हिची?
ही साडेसहा लिटर दूध देते.
बर
ते प्रवासात थकली ना थोडी.
बर.
हां ही एक वीसची आहे, एक लाख वीस हजाराची आहे, वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हो ही तिसऱ्या व्यताची आहे, ही सहा लिटर दूध देते.
कितव्या वेताची आणि किती दूध देते? हम्म. बर, पुढचं.
ही पण तशीच आहे, ही तिसऱ्या व्यताची आहे, ही पाच लिटर दूध देते.
हम्म. पुढचं.
हे ही साडेचार लिटर दूध. ही एक दहाची म्हशी,
कितव्या वेताची?
तिसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या व्यताच्या म्हशी साऱ्या.
हम्म.
ही दुसऱ्याची, दुसऱ्यांदा ही ही सहा लिटर दूध देते.
हम्म. कितीला घेतली?
हे एक लाख तीस हजारात.
बर. दूध चेक करून घेतलंय का तुम्ही तिथं?
हा दूध तीन तीन टाईम चेक करून घेतली.
बर, हां,
ही सहा सात लिटर दूध देते.
सात लिटर.
दुसऱ्याच व्यताची एक लाख पस्तीस हजाराची म्हशी.
ही पण ही वगैरेची दुसऱ्याच व्यथा व्यथाची एक लाख चाळीस हजारची वगैरे, सात लिटर दूध देते.
बर
हां, ही चौथ्या व्यथाची, चार व्यथाची, एक तीसची आहे,
बर दूध
दूध सहा लिटर तिला. एक दहाची आहे. या दोन्ही एक एक दहाची आहे, एक दहाची आहे.
ह्या दोन्ही पण.
हां, पाच पाच लिटर दूध देते. उठे उठे, लय आळशी बाळा, उठे. काय
उठला उठला. तर मला सांगा, हा तुम्ही ह्याला कुठून घेतलाय आणि किती किमतीला घेतलाय?
यो हरियाणाहून कर्नालमध्ये पंडित dairy_farm स्वतः सनिकून घेतलेला हा याला आहे.
बरं बरं
याची गॅरंटी पूर्ण एक लाख पंधरा हजाराला ह्याला घेतलेला आहे.
बरं बरं का बरं आपण ह्याला का घ्यायला पाहिजे?
आपल्या जे वगैरे होते ना आपल्याकडं, त्या एकदम चांगल्या ब्रीडच्या वगैरे निघतात, त्या ब्रीड करता याला घेतला आहे.
हां बरं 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 बरं
सनी बाईकून घेतलेला याला आहे.
बरं
ही वगार मी घरी तयार केलेली आहे. दोन तीन चार वगैरे घरी तयार केलेल्या वगैरे आहे, प्युअर ब्रीडच्या वगैरे, प्युअर मुरामध्ये आल्या.
बरं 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 कसं म्हणजे हरियाणातनं काय कसं सांगाल?
हरियाणात आपण म्हशी जातो आणायला, ह्याच ह्याच ब्रीडच्या म्हशी मिळतात तिथे, म्हणून आम्ही आहे ना ह्यो ह्याला बरोबर ह्या म्हशी चांगल्या ब्रीड तयार केलेली आहे.
बरं बरं
ही दोन वर्षाची पाडी आहे, दोन दोन वर्षाची पाडी आहे
किती वर्षाची पाडी आहे ही? बरं, किती एकूण तयार केलीत तुम्ही ह्या पाड्या?
की सहा सात पाड्या तयार केल्या मी.
बरं ठीक.
हा जो शेड नावा बनलेला आहे शंभर बाय चाळीसचा आहे और याच्यात म्हशी चाळीस म्हशी बसेल दोन्ही, हा चाळीस म्हशी त्याच्यात.
हां, चाळीस म्हशी बसतात त्या. बरं, पलीकडचं शेड?
तिकडचा शंभर बाय साठचा आहे, त्याची जवळजवळ कॅपॅसिटी तिची साठ सत्तर म्हशीची कॅपॅसिटी तिची.
बरं बरं एकूण किती क्षेत्र ह्याला गुंतलेलं आहे तुमचं?
आता एकूण तर जवळजवळ येत दहा गुंठ्यात, हा म्हणजे वीस एका वीस गुंठे गुंतलेले त्याला.
हां बर
माझे दोन शेडे शंभर बाय साठ साठचे शेडे आणि हे हे मोठा तेरा बाय शंभरचा मोठा गोठा केलेला आहे, भुसाकरता केलेला आहे हा गोठा, स्पेशल बूट भूस सा साठवायकरता.
बर हां, किती बाय कितीचा आहे हा?
ह्यो तेरा बाय शंभर आहे.
बरं बरं किती बसतं ह्याच्यात कॅपॅसिटी ह्याची?
याच्यात कॅपॅसिटी जवळजवळ आम्ही चाळीस ट्रॅक्टर भूस टाकलो होतो.
बरं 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 ठीक आहे. म्हणजे एकदाच तुम्ही स्टोअर करताय हे?
हा एकदा स्टोअर कर करतो आम्ही. असा शेड आहे हा, याच्यात एकूण पंधरा आणि एकूण पंधरा म्हणजे तीस म्हशी बसलेल्या आहे याच्यात.
हां
कारण आम्ही ढेपी करता कुट्टी करता बाहेर दोन टप्पे सोडलेले त्याचे. याच्यात ढेप भिजू घालते याच्यात, हां याच्यात ढेपी ढेपी चारा आहे, सकाळी भिजू घातला संध्याकाळी टाकायचा.
बरं, ह्याच्यात डे भिजू घालते. अच्छा, बरं बरं आणि किती एकूण म्हशी ह्याच्यात बसते?
हां, याच्यात तीस म्हशी आहे इथं, हां इकडं पंधरा आणि इकडं पंधरा, तीस म्हशी.
तीस म्हशी. बरं बरं आणि पाड्यांसाठी पुढं?
पाड्यासाठी सेपरेट गावन केलेली, ही गावन सेपरेट पाड्यासाठी केलेली.
बरं बरं बरं
इकडं इकडच्या पाड्या इकडं, तिकडच्या पाड्या तिकडं, दोन्ही साईडला दोन्ही एका साईड पाड्या.
बरं बरं आणि मशीनला पलीकडे घेऊन?
मशीनला इकडं सेपरेट गावाने, इकडची गावान म्हशीला आहे.
हां बरं, पलीकडची पलीकडच्यांना.
हय हय हां, पलीकडचं पलीकडं.
ठीक.
दोन्ही साईडला दोन्ही. आणि पलीकडून एक शेड आहे वा वगैरे मोठाले वगैरे झाल्या ना, तिकून काही म्हशी आहे, हेले आहे तिकून.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटलेली आहे. तर मंडळी, हा जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
राम राम राम.
जय जवान, जय किसान. धन्यवाद.